तर पेढे वाटे व्हिडिओ नको, रडू नको.
हजरत जमीयतुल उलमा हिंद ये हमारे भारत की वो तंजीम है जो आज़ादी से पहले से देश की सेवा के अंदर, खिदमत के अंदर लगी हुई है. उन्नीस सौ उन्नीस के अंदर ये जमीयतुल उलमा का गठन हुआ और वहाँ से लेकर के अब तक के हर तरह से देश की खिदमत करने में, देश को तरक्की दिलाने में और देश की हिफाजत करने में अगर सबसे ज़्यादा किरदार मुसलमानों में सबसे बड़ी तंजीम का है, वह जमीयतुल उलमा हिंद का है. और इसी एतबार से हमेशा जमीयतुल उलमा हिंद जो है देश की खिदमत करती रहेगी और करती रही है और ये इसका मुस्तकबिल भी इंशाअल्लाह कि वो करती रहेगी. इसी ताल्लुक से जो है ये प्रोग्राम रखा गया है.
भारत देशाच्या स्वातंत्र्यासाठी सर्व धर्मीयांनी, खूप छोट्या मोठ्या संघटनांनी अथक परिश्रम घेतले, प्राणांची आहुती अनेकांनी दिली आणि त्याच्यानंतर आपण आज हा स्वातंत्र्य दिवस साजरा करत आहोत. भारत देशामधील स्वातंत्र्य दिवस साजरा करणे हा एक राष्ट्रीय सण आहे आणि एका ईदप्रमाणेच हा मुस्लिम समाज हा राष्ट्रीय उत्सव साजरा करत असतो. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आम्ही अनोख्या पद्धतीनं हा उपक्रम स्वातंत्र्य दिवस साजरा करण्याचा निर्णय घेतला आणि त्याच्यामध्ये एक महत्त्वाची भूमिका अशी घेतली की देशाच्या स्वातंत्र्यासाठी ज्या लोकांनी अथक परिश्रम घेतले, यातना सहन केल्या, जेल भोगली, अनेकांना शरीरामध्ये गोळ्या लागल्या, असे काही स्वातंत्र्य सैनिक जे गेंडामाळ कब्रस्तान ट्रस्ट ह्या संस्थेमध्ये दफन आहेत. आपण ज्या ठिकाणी पत्रकार परिषद घेत आहोत, आपण संबोधित करतो आहोत तुमच्याशी, ह्या कॅम्पसमध्ये नऊ स्वातंत्र्य सैनिक दफन आहेत ज्यांचं योगदान देशाच्या स्वातंत्र्यासाठी खूप मोठं आहे. त्या लोकांचं स्मरण करून त्यांच्या नावाने जे स्वातंत्र्य सैनिक ज्या क्षेत्रामध्ये कार्यरत होते त्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या आणि त्याचबरोबर समाजसेवा करणाऱ्या समाजसेवकांना त्या स्वातंत्र्य सैनिकाच्या नावाने पुरस्कार देण्याचा निर्णय गेंडामाळ कब्रस्तान ट्रस्ट आणि जमियत उलमा हिंद यांनी घेतला. आणि दोन हजार पंचवीस हे पहिलं वर्ष असेल हा पुरस्कार सोहळा करण्याचा. ह्यामध्ये स्वातंत्र्य सैनिकांना स्मरून त्यांच्या कार्यासाठी का त्यांच्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्यांची निवड करण्यासाठी विविध संघटनांशी पत्रव्यवहार गेंडामाळ कब्रस्तान ट्रस्ट आणि जमियत उलमा हिंद यांनी केला. त्यामध्ये शिफारस आल्यानंतर त्या त्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींचा जो आमच्याकडे डाटा आला त्याच्यामधून पडताळणी करून ह्या वर्षी आम्ही पहिलं वर्ष आहे हे पुरस्काराचं देण्याचं पंधरा ऑगस्ट रोजीच हा पुरस्कार सोहळा करण्याचं जाहीर केलं आणि त्या अनुषंगाने आपल्या साताऱ्यामधील असणारे स्वातंत्र्य सैनिक ज्यांचं नाव सर्वांना परिचित आहे, ॲडव्होकेट इस्माईल साहेब मुल्ला यांच्या नावाचं लॉ कॉलेज पण आहे, ते एक स्वातंत्र्य सैनिक आहेत. त्यांच्या नावाने वकील क्षेत्रामध्ये कार्यरत असणारे परंतु त्याचबरोबर समाजसेवा करणाऱ्या व्यक्तींची आम्ही मागणी बार असोसिएशन आम्ही संबंधित त्यांना केली होती. त्या माध्यमातून काही नावं समोर आली आणि ह्या वर्षी ॲडव्होकेट स्वातंत्र्य सैनिक ॲडव्होकेट इस्माईल साहेब मुल्ला स्मृती प्रित्यर्थ मिसाल वतन से मोहब्बत की हे पुरस्काराचं नाव आहे. हा पुरस्कार ॲडव्होकेट चंद्रकांत बेबले यांना देण्याचा जाहीर करण्यात आलेला आहे. स्वातंत्र्य सैनिक इस्माईल नूर मोहम्मद हकीम हे स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये आडत व्यवसाय करत होते. त्यांनी स्वातंत्र्य संग्रामामध्ये भाग घेतल्यानंतर त्यांची संपूर्ण मालमत्ता इंग्रज ब्रिटिशांनी जप्त करून त्याचा निलाव केला. तर आडत व्यवसायामध्ये काम करणारे त्याचबरोबर समाजसेवा करणारे व्यक्तींची आम्ही यादी काढली. त्यामध्ये तो या वर्षीचा मिसाल वतन से मोहब्बत की हा पुरस्कार आडत विभागातून आपण सूर्यकांत उर्फ राजू गोरे यांना देण्याचं जाहीर केलेलं आहे. तसेच उमर पैलवान, उमर बाळबाई खाटी त्यांना उमर पैलवान नावानं आपण संबोधतो. हा मार्ग सुद्धा जो आहे बुधवार नाका ते मुळा चौडा त्यांच्या नावानंच आहे. स्वातंत्र्य सैनिक उमर पैलवान यांच्या नावाचा मिसाल वतन से मोहब्बत की पुरस्कार हा साहेबराव पवार पैलवान आहेत त्यांना हा जाहीर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मिर्झा मास्तर लेखक होते, शिक्षक होते, पत्रकार होते. टाइम्स ऑफ इंडियासाठी त्यांनी काम केलेलं आहे. त्यामुळे पत्रकारिता क्षेत्रामध्ये काम करणारे व्यक्ती ज्यांचं काम पत्रकारिता क्षेत्राबरोबरच समाजसेवेमध्ये आहे, म्हणून मिर्झा मास्तर यांच्या स्मृतीप्रित्यर्थ मिसाल वतन से मोहब्बत की हा पुरस्कार यावर्षी विजय मांडके जे आपल्या पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष होते त्यांना देण्याचं जाहीर केलेला आहे. स्वातंत्र्य सैनिक इब्राहिम उमर फरास उर्फ बाबूमिया फरास हे माजी सैनिक होते. त्यामुळे माजी सैनिक ह्या श्रेणीतून आपण माजी सैनिकांच्या मधून काम करणाऱ्यांची पडताळणी केली असता या वर्षीचा स्वातंत्र्य सैनिक इब्राहिम उमर फरास स्मृती प्रित्यर्थ मिसाल वतन से मोहब्बत की हा पुरस्कार विनीत पाटील जे माजी सैनिक आहेत, सातारा कोविड डिफेंडरचे संस्थापक आहेत आणि कोविडमध्ये ज्यावेळेस लोक एकमेकाला कोणी भेटतही नव्हतं अशा वेळेस खूप मोठं काम त्यांनी कोविड डिफेंडरच्या माध्यमातून केलंय. त्यामुळे विनीत पाटील यांना देण्याचं जाहीर करण्यात आलेलं आहे. शेख काका बंडू इनामदार कॉम्रेड आहेत, त्यांचं सुद्धा खूप मोठं योगदान आहे. पत्री सरकारमध्ये क्रांतिसिंह नाना पाटलांच्या बरोबर त्यांचं योगदान आहे.
त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ जो पुरस्कार आहे मिसाल वतन से मोहब्बत की हे कन्हैयालाल राजपुरोहित यांना देण्याचं जाहीर करण्यात आलेलं आहे. स्वातंत्र्य सैनिक अब्दुल जब्बार इस्माईल हकीम हे वाहतूक क्षेत्राशी ऑटोमोबाईल इंडस्ट्री त्यांचं संबंध आहे, त्यामुळे ऑटोमोबाईल इंडस्ट्रीमध्ये असणारे परंतु समाजसेवा करणारे असे व्यक्ती सचिन संभाजीराव शेळके गजानन सुझुकीचे मालक आहेत, त्यांना देण्याचं जाहीर करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर मेहताब मास्तर म्हणून सुद्धा आझाद हिंद सेनेमध्ये ज्यांनी खूप मोठं काम त्यांनी केलेलं आहे, त्यांना दोन गोळ्या बंदुकीच्या लागल्या होत्या, इंग्रजांनी त्यांना जेलमध्ये डांबलं होतं, संगिनीने मारलं होतं, असे खूप मोठे व्यक्तिमत्व आहे. परंतु त्यांनी त्या स्वातंत्र्यानंतरच्या काळामध्ये शिक्षकी पेशामध्ये काम केले, त्यामुळे शिक्षकी पेशामध्ये काम करता करता समाजसेवा करणारे म्हणून यशवंतराव गायकवाड सर, श्रीपतराव पाटील हायस्कूल, करंजे पेठ, सातारा यांना तो पुरस्कार आपण जाहीर केलेला आहे. स्वातंत्र्य सैनिक शफी इब्राहिम रंगारी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मिसाल वतन से मोहब्बत या पुरस्कार सुनील चौतमल राठी उदय पेंटचे मा-, जे मालक आहेत, त्यांनी बऱ्याच मोठ्या प्रमाणात युवकांच्या बेरोजगारीचा प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना व्यवसायामध्ये उभारी दिलेली आहे. त्याचबरोबर की गड किल्ले सुशोभीकरण, सुंदरीकरण आणि कचरामुक्त ह्यासाठी सुद्धा ते काम करतात. ज्येष्ठ नागरिकांचा ग्रुप म्हणून हास्य जत्राच्या पद्धतीने आणि गाण्याच्या ह्याच्या माध्यमातून लोकांच्या मध्ये मनोरंजन करून दुःख दूर करण्यासाठी प्रयत्नशील राहतात. त्यामुळे सुनील राठे यांना हा पुरस्कार देण्याचं जाहीर केलेला आहे. हे पहिले वर्ष आहे आपलं.
थांबूया.
पुरस्कारांचा सोहळा पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजता ईदगाह मैदान, गेंडामाळ कब्रस्तान ट्रस्ट येथे संपन्न होणार आहे. त्या कार्यक्रमासाठी पुरस्कार वितरण करण्यासाठी आपल्या सातारा जिल्ह्यातील असलेले सुपुत्र सिने अभिनेते सयाजी शिंदे, तसेच एक सिने अभिनेत्यापेक्षा समाजसेवक, हरित क्रांतीमध्ये चांगले काम करणारे असणारे सयाजी शिंदे यांना आपण त्या पुरस्कार सोहळ्यासाठी आपण आमंत्रित केलेलं आहे आणि त्यांनी या उपक्रमाला चांगल्या पद्धतीने प्रतिसाद देत स्वतः उपस्थित राहण्याचं आश्वासन दिलेलं आहे. त्याचबरोबर दुसरी प्रमुख उपस्थित या कार्यक्रमामध्ये असणार आहे ते स्वातंत्र्य सैनिक उत्तराधिकारी संघटनेचे संपूर्ण भारताचे सचिव असलेले आणि महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष असलेले आणि साताऱ्याचे सुपुत्र असलेले विजय देशपांडे साहेब हे दोघं हे प्रमुख उपस्थित या कार्यक्रमामध्ये असणार आहेत. त्यांच्या हस्ते आणि स्वातंत्र्य सैनिकांच्या वारसांच्या हस्ते हा पुरस्कार सोहळा संपन्न होणार आहे. आमची सातारकरांना विनंती आहे की आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान देणारे स्वातंत्र्य सैनिक जे आपल्या कब्रस्तानमध्ये दफन आहेत त्यांनी केलेल्या कार्याला समजून घेण्यासाठी, त्याचबरोबर देशप्रेमाची ज्योत सातत्याने तेवत ठेवण्यासाठी स्वातंत्र्य संग्रामामध्ये ज्यांनी सहभाग घेतला आहे त्या स्वातंत्र्य सैनिकांचे देशप्रेम याला कोणताही आरसा दाखवायची गरज नाही.
आत्ताच्या काळापेक्षा स्वातंत्र्य सैनिकांचे देशप्रेम जे आहे हे समजून घेऊन त्यांचा अनुकरण करून खऱ्या अर्थानं देशाला महासत्ता करण्यासाठी, देशसेवा करण्यासाठी, आपल्यामध्ये प्रेरणा निर्माण करण्यासाठी या कार्यक्रमाला सातारकरांनी उपस्थित राहावे आणि ज्यांच्या स्मरणार्थ हा पुरस्कार दिला जातोय त्यांचा इतिहास समजून घ्यावा. त्याचबरोबर ज्यांना हा पुरस्कार दिला जात आहे त्यांच्यासुद्धा समाजकार्याची माहिती घेऊन त्यांच्या त्या समाजकार्याला त्यांना प्रोत्साहन देऊन त्याचबरोबर त्यांची प्रेरणा घेऊन एक मजबूत सातारा बनवण्यासाठी सर्वांनी प्रयत्नशील व्हावं हीच अपेक्षा ठेवून आम्ही विनंती करतो की सातारकरांनी या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहावं.
थांब आधी थांब.
गेंडामाळ कब्रस्तानमध्ये दफन असलेल्या स्वातंत्र्य सैनिक जे आहेत, नऊ स्वातंत्र्य सैनिकांच्या कबरीचे आपल्याला आतापर्यंत ह्या ठिकाणी माहिती मिळालेली असून ह्या वर्षी हा जो पुरस्कार देणार दिला जात आहे त्या पुरस्काराच्या अनुषंगाने पहिला कार्यक्रम असेल त्यांना मानवंदना देण्याची आणि स्वातंत्र्य सैनिकाची कबरी ह्या गेंडामाळ कब्रस्तानमध्ये आहेत. त्यानंतर गेंडामाळ कब्रस्तान ट्रस्टने माननीय खासदार छत्रपती उदयनराजे भोसले आणि मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्याकडे मागणी केली होती की ह्या ठिकाणी असणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकांच्या कबरीचं सुशोभीकरणासाठी निधी मिळावा. तर मंत्री श्री छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांच्या प्रयत्नातून तेवीस लाख रुपयाचा निधी हा कब्रस्तान सुशोभीकरणासाठी मंजूर झालेला आहे आणि त्या माध्यमातून सर्वात पहिलं काम असणार आहे ते स्वातंत्र्य सैनिकांच्या कबरीचं सुशोभीकरण करणे, त्याला एक स्मारक म्हणून देशप्रेमाच्या उदाहरण म्हणून त्याचा त्या पद्धतीनं डेव्हलप करणे. त्या अनुषंगाने श्री गुरव साहेब जे आहेत ते आर्किटेक्चर त्याच्यावर प्लॅन करत आहेत. येणाऱ्या दुसरा जो पुरस्कार सोहळा असेल त्यावेळेस त्या ठिकाणी ह्या कब्रस कब्रस्तानमधील स्वातंत्र्य सैनिकाच्या कबरीचं सुशोभीकरण केलेलं असेल असा आम्हाला विश्वास वाटतो.
त्यात शेख.